हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या आईपप्पांचा हा छोटासा बिझनेस तर तुम्ही बघितला. आज आपण बघूया त्यांच्याकडे काय काय मेन्यू मिळतात, म्हणजे त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या थाळीज असतात. तर मी काय काय शूट करून तुमच्यासाठी ठेवलं आहे. ही आहे आमची मिनी थाळी. त्याच्यामध्ये वरण भात, दोन पोळ्या, एखादी भाजी पातळ किंवा सुकी, पापड, लोणचं असं सगळं मिळणार आहे. आणि ही मिनी थाळी मिळते पन्नास रुपयांमध्ये. त्यानंतर आमच्याकडे एक नॉर्मल थाळी आहे. त्या थाळीमध्ये मिळते सुकी भाजी, पातळ भाजी, वरण भात, चार पोळ्या, लोणचं, पापड. ह्या थाळीची प्राईज आहे सत्तर रुपये. त्याचप्रपा प्रमाणे आमच्याकडे नॉनव्हेज थाळी पण मिळतात. ही आहे बांगडा थाळी. त्याच्यामध्ये एक अख्खा बांगडा फ्राय, एक अख्खा बांगडा कढी, पोळी आणि भात मिळतो आहे. ही थाळी दोनशे वीस रुपयांची ही थाळी आहे. त्याचप्रमाणे ही तुम्ही बघताय अंडाकडी थाळी. त्यामध्ये पण चार पोळ्या, भात, एक सिंगल अंड, पापड, कांदा, लिंबू. ही थाळी मिळते तुम्हाला एकशे वीस रुपयां. ही आहे आमची स्पेशल मटण थाळी. त्यामध्ये आम्ही देतो आहे दोन तांदळाच्या भाकरी, भात, मटण, कांदा, लिंबू. ही थाळी मिळते दोनशे वीस रुपयांना. सोबतच आज मी डबल अंडा कढी थाळी पण शूट केली आहे. त्याची किंमत आहे एकशे वीस रुपये. त्यामध्ये नाचणीची भाकरी एक वाढली आहे, डबल अंड, राईस, कांदा, लिंबू. ही आहे चिकन थाळी. चिकन थाळीसोबत एक ज्वारीची भाकरी, भात, चिकन दीडशे रुपये. अशा प्रकारे हे आमचे मेन्यू आहेत. तर तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि जरूर माझ्या आईपप्पांच्या दुकानाला भेट द्या. घरगुती पद्धतीचं जेवण आहे. भाकऱ्या, चपात्या, घरगुती पद्धतीच्या भाज्या, घरगुती पद्धतीचं नॉनव्हेज सगळं तुम्हाला खायला मिळेल. Thank you.